आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे H A ground, Pimpri Chinchwad.
पाटबंधारे जिल्ह्याला जे पाणी सोडण्यात येणार आहे, खरं तर वर्तमानपत्रातूनच ही बातमी आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळाली आणि साधारणतः बावीस मे पासून हे आवर्तन सोडण्यात येणार अशा प्रकारची माहिती आपल्या सगळ्यांना मिळाली. खरं तर आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पाणी सोडण्याला आपला विरोध नाही असण्याचं कारणही नाही, परंतु ज्या पद्धतीनं मृतसाठ्यातून देखील पाणी काढलं जाणार असेल तर निश्चितपणानं आपली काय परिस्थिती होईल आपल्या सगळ्यांना जाणीव. आणि म्हणून माणिकडोह धरणाच्या अंतर्गत येणारी सगळी गावं ही आजच पाण्यापासून पाण्यासाठी व्याकुळ झालेली आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलंय की त्या परिसरातल्या गावांना जर हे सगळं पाणी मृतसाठ्यातलंही काढलं तर मग काय परिस्थिती अजून धोकादायक होईल. दुसरं अत्यंत महत्त्वाचं की आपलं जुन्नर शहर हे शंभर टक्के पिण्याच्या आणि वापराच्या पाण्यासाठी माणिकडोहच्या धरणावरती अवलंबून आहे. त्या एवढ्या मोठ्या शहराचा देखील पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. आपलं पिंपळगाव जोळगा असेल, चिल्हेवाडी असेल, वडदच्या देखील मृतसाठ्यातून वडदची वडदच्या धरणावरती आपली काही गावं की ज्यांना दुसरं कुठूनही पाणी पाण्याचं साधन नाही, वडदपासून साधारणतः आपल्या गुंजाळवाडीपर्यंत त्याला रिफिलिंगची व्यवस्थाही नाही. अशा ठिकाणचं वडद धरणातलं जर पाणी काढलं तर भविष्यामध्ये प्रचंड अडचण निर्माण होऊ शकते. दरवर्षीपेक्षा या वर्षीचा उन्हाळा आपण सगळेजण अनुभवतोय की खूप वाईट पद्धतीने ह्युमिडिटी वाढलेली आहे, पाण्याचं इव्हॉपरेशन रेट वाढला आहे, भूगर्भातला पाणीसाठा खूप खोलवर चालला आहे आणि घाईनं तो खोलवर चालला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर जुन्नर जुन्नरचं हक्काचं पाणी राखून ठेवलं नाही आणि मला वाटतं कायद्यात देखील तशी तरतूद आहे की साधारणतः पंधरा जुलैपर्यंतचा पाणीसाठा हा आपल्याला पुरेल, त्या सगळ्याची तजवीज करूनच उरलेलं पाणी खाली सोडण्यात यावं. खरं तर आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की या पूर्व काळात देखील आपण सगळी मंडळी जुन्नरकर मंडळी पक्षभेद भेद विसरून आपल्या हक्काच्या पाण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. जसं नगर आणि पण देखील संतोष नाना असतील, ताई असतील, रघुनाथ शेठ, अतुल शेठ, मी स्वतः असेल किंवा आपल्या सगळ्या पक्षाचे सगळे शेतकरी म्हणून एकत्र आलात, तुमचं सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे, अतुल शेठ आपण सगळेजण मिळून तो निर्णय घेऊ, काय करायचं काय नाही हा विषय नक्कीच आपल्याला त्याच्यावरती विचार करावा लागेल. या निमित्तानं या निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाला आपली एकच विनंती आहे की जुन्नरचं जे हक्काचं पाणी आहे ते आमचं राखून ठेवून खाली पाणी सोडण्याला आमचा शेतकऱ्यांचा कोणाही नेत्याचा विरोध नाही, परंतु जर जुन्नरला हक्काचं पाणी मिळणार नसेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन भविष्य काळामध्ये आंदोलन उभं करावं लागेल. अशा प्रकारचे आंदोलन पक्षभेद बाजूला ठेवून या पूर्व काळात देखील आपण सगळ्यांनी एकत्र येऊन केलेली आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, प्रशासनाला देखील इशारा आहे, हे जे आमचं हक्काचं पाणी ते जर आम्हाला मिळत असेल तर पाणी सोडण्याला आमचा विरोध नव्हता नाही. फक्त आदरणीय अतुल शेटनी सांगितल्याप्रमाणे आजच जर पाण्याची गरज नसेल, पेपरला आले बावीस तारखेपासून, त्याच्या अगोदर तुम्ही सांगताय कालवा सल्लागार समितीमध्ये तीस तारखेपासून ते आवर्तन सुरू करावं अशा प्रकारची चर्चा होती. पण हां पण आता बातमी अशी येते की आजपासूनच, आज रात्रीपासून माणिकडोह धरणातून जर पाणी सुटणार असेल तर आपल्याला मोठी अडचण निर्माण होऊ शकते.
तीसपासून करायला हरकत नाही, बावीस.
म्हणून प्रशासनाला आपल्या सगळ्यांच्या वतीनं विनंती वजा इशारा आहे की हे पाणी आमच्या हक्काचं राखून ठेवून खाली पाणी सोडण्याला, नगर आणि सोलापूरला पाणी सोडण्याला आमचा अजिबात विरोध नाही. या सगळ्या आंदोलनाला शिवसेना म्हणून, या तालुक्यातला एक नागरिक म्हणून, शेतकरी म्हणून मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं, आपल्या शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीरपणाने पाठिंबा दर्शवतो. आणि पुन्हा एकदा प्रशासन विनंती होत्या परिस्थितीमध्ये तीस तारखेनंतर पाणी सोडण्यास आमची काही हरकत नाही. आमचं हक्काचं पाणी, जुन्नरकरांचं हक्काचं पाणी, त्याचं कारण असं आहे की आपण त्याच्यात जमिनी ग-, जमिनी गमावलेल्या आहेत, अनेक कुटुंब विस्थापित झालेले आहेत, अनेकांच्या पुढं आजही ते प्रश्न कायम आहेत. त्याच्यामुळं आपलं हक्काचं पाणी आपल्याला मिळावं ही आमची कायमची मागणी आहे.
आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे H A ground, Pimpri Chinchwad.